महोदय, आज जी चर्चा चाललेली आहे, साधारणपणे आपल्याकडे चर्चेला उत्तर हे मुख्यमंत्री देत असतात, पण आम्ही हा जाणीवपूर्वक निर्णय केला की आमच्या मंत्रिमंडळातल्या सक्षम मंत्री त्यांनी लाडक्या बहिणीचं अतिशय उत्तम काम केलं, त्या अदितीताई या ठरावाला उत्तर देतील आणि म्हणून मी पण इतर सदस्यांसारखी बोलण्याची संधी याच्यामध्ये घेतलेली आहे. मला अतिशय समाधान आहे की आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महिलांच्या संदर्भात आणि त्याचसोबत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, ज्यांना आपण लोकमाता म्हणतो, त्यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्याही कार्यातनं प्रेरणा मिळावी या दृष्टीनं ही चर्चा माननीय अध्यक्षांनी स्वीकारली, त्याबद्दल मी माननीय अध्यक्षांना मनापासून धन्यवाद देतो. महिला दिन उद्या असला तरी त्याच्या पूर्वसंध्येला ही चर्चा या ठिकाणी होते आणि या निमित्ताने सभागृहातील सर्व आमच्या ज्या भगिनी आहेत त्या सर्व भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो आणि राज्यभरातल्या ज्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्याही समोर मी या ठिकाणी नतमस्तक होतो. खरं म्हणजे या निवडणुकीमध्ये बहिणींचा चमत्कार काय असतो तो देखील आपल्याला अनुभवायला मिळाला आणि मी या सभागृहात अतिशय जबाबदारीनं सांगतो, काहीही बातम्या येऊ द्या, पण काही झालं तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. ही योजना सुरूच राहील. आमच्या बहिणींना ही जी काही शासनाच्या वतीनं एक मदत आहे ती मिळत राहील. आणि मला अतिशय आनंद आहे की आमच्या महिला बाल विकास मंत्री अदितीताईंनी या ठिकाणी हे जे काही आपण आपल्या बहिणींना पैसे देतो तेही योग्य प्रकारे त्याचा विनियोग झाला पाहिजे याचीही योजना तयार केली आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये हे केवळ पंधराशे रुपये अनुदान एवढ्यापुरतं मर्यादित राहणार नाही, तर त्यातनं आमच्या भगिनींना व्यवसाय उभा करता येईल, त्यातनं काही ना काही गेनफुल अशा प्रकारचं काम त्यांना करता येईल अशी योजना देखील या ठिकाणी आपण आखलेली आहे.
आपल्याला माहिती आहे की जगातला हा एकमेव देश आहे की ज्या देशामध्ये आपल्या देशाला आपण माता मानलेला आहे, ते आपली भारत माता आहे. त्यामुळे स्त्रीच्या बद्दल जे जो आदर आहे, ही भावना खरं म्हणजे आपल्या रक्तामध्येच या ठिकाणी आहे. आणि जन्मभूमीला, मातृभूमीला सन्मान देणारी अशा प्रकारची आमची संस्कृती आहे. आपण म्हणतो जननी जन्मभूमी स्वर्ग से महान है, अनादि है अनंत है, सृष्टी का विधान है. आणि म्हणूनच आपण जर बघितलं तर आज आपला देश हा जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे आणि या लोकशाहीमध्ये आपल्या संविधानाने सर्वांना अधिकार दिला. इंग्लंडमध्ये देखील महिलांना मतदानाच्या अधिकाराकरता विसाव्या शतकामध्ये संघर्ष करावा लागला, पण आमच्या संविधानाने मात्र पहिल्या दिवसापासनं स्त्री आणि पुरुष समानतेचा मंत्र स्वीकारला आणि सगळ्यांना एका मताचा अधिकार देऊन एक प्रकारे या लोकशाहीमध्ये भागधारक बनवण्याचं काम केलं. आज आपल्याला खरं म्हणजे कल्पना आहे की ही जी लोकशाही आपण बघतोय, या लोकशाहीचे खरे जनक जर कोणी असतील तर ते छत्रपती शिवाजी महाराज किंवा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहेत, की ज्यांनी राजेशाहीच्या काळातही लोकशाही काय असते हे आपल्याला दाखवून दिलं आणि लोकांकरता कसं राज्य चाललं पाहिजे हे आपल्याला त्यांनी दाखवून दिलं. आणि म्हणून मला असं वाटतं की जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत आपण पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मशताब् तीनशेव्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने त्यांना कोटी कोटी अभिवादन या ठिकाणी करूयात. आणि आज महिलांच्या शाश्वत विकासाची उद्दिष्ट आणि सक्षमीकरण याची चर्चा करत असताना या संपूर्ण विषयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं देखील जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते आपण लक्षात घेऊया. खरं तर आपला देश मातृभावनेने ओतप्रोत या ठिकाणी भरलेला आहे. स्वराज्य जननी राजमाता आई जिजाऊ मासाहेब असतील, वीरांगना ताराराणी असतील, झाशीची राणी लक्ष्मीबाई असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, अशा कितीतरी महान मातांनी आपला महाराष्ट्र या ठिकाणी घडवला. आणि आपल्याला कल्पना आहे की आपल्या संस्कृतीमध्ये आपण नदीलाही मातेची संज्ञा दिली आहे. आपले पूर्वज कदाचित फार हुशार होते, त्यांना हे माहिती होतं की नदी हे जीवन आहे आणि म्हणून नदीचं संवर्धन आपण केलं पाहिजे. ही भावना कधी येईल तर आपल्याला सर्वात प्रिय आपली माता असते, माता आपल्याला जगवते तशी नदी आपल्याला जगवते. आणि म्हणून आपण बघितलं असेल तर आपल्या देशामध्ये सगळ्या नद्या, गंगा आहे, यमुना आहे, सरस्वती आहे, गोदावरी आहे, चंद्रभागा आहे, कोणत्याही पुरुषाचं नाव कुठल्याच नदीला मिळालेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. कारण आपली जी संस्कृती आहे ही खरं म्हणजे स्त्रीशक्तीला सर्वोच्च मानणारी आपली संस्कृती आहे. आणि आपल्याला माहिती आहे की शक्तीशिवाय आपण जर जगाचा इतिहास बघितला किंवा आपल्या संपूर्ण संस्कृतीचा इतिहास बघितला तर तो आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण होताना दिसत नाही. आई जिजाऊ मासाहेबांनी स्वराज्य आणि स्वाभिमानाची शिकवण दिली, तारा राणींनी स्वराज्य रक्षणाची शिकवण दिली. खरं म्हणजे तारा राणींच्या शौर्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांनंतर दख्खन विजयाचं जे स्वप्न औरंगजेब आणि मोगल पाहत होते ते धुळीस मिळालं आणि याच मातीमध्ये औरंग्या गाडला गेला. हा देखील इतिहास आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी आपल्या कर्तृत्वाने महिला कर्तृत्वाची पताका ही जगभरात फडकवलेली आहे. आज संयुक्त राष्ट्र ज्या उद्दिष्टांची चर्चा करतं, ज्याला एस डी जी म्हणतात, ही जी सगळी शाश्वत विकासाची उद्दिष्ट आहेत, ही उद्दिष्ट तीनशे वर्षापूर्वी त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवींना ज्ञात होती आणि त्यांच्या राज्यामध्ये त्या प्रत्येक गोष्टीवर त्यांनी काम केलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्ये गरिबी असेल, झिरो हंगर, गुड हेल्थ असे जे काही आहेत ते सगळे वाचून दाखवणार नाही, पण या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. Good health, well-being, quality education, gender equality, clean water sanitation, affordable clean energy, decent work, economic growth, industry innovation and infrastructure, reduce inequalities, sustainable cities and communities, responsible consumption, production, climate action, life below water, life on land, peace, justice, strong institution, partnerships for the goal. उदाहरणासहित यातली प्रत्येक गोष्ट ही कशी त्या काळामध्ये तेव्हाच्या तंत्रज्ञानात अहिल्यादेवींनी केली हे देखील या ठिकाणी आपल्याला दाखवून देता येईल. आणि म्हणूनच आपण जर बघितलं तर पूर्वीचे त्या काळात जे काही कायदे होते किंवा त्या काळामध्ये जे काही कर पद्धती होत्या, अहिल्यादेवींनी त्यांच्या राज्यामध्ये कर पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल आणला. काही ठिकाणी त्याचं सौम्यीकरण केलं आणि गरिबाच्या हक्काचं रक्षण करून प्रत्येक गावामध्ये त्या संदर्भात पंच अधिकारी त्यांनी नेमले. देशभरामध्ये मगाशी ताईंनी देखील उल्लेख केला, अनेकांनी उल्लेख केला की परकीय आक्रमकांनी इथली संस्कृती नष्ट करण्याकरता आपल्या श्रद्धास्थानांवर सर्वाधिक आघात केला आणि ती सगळी श्रद्धास्थानं ही ध्वस्त करण्याचं काम केलं. या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी या पहिल्या अशा राणी होत्या की ज्यांनी केवळ स्वतःच्या राज्याचा विचार केला नाही, असेतु हिमाचल या संपूर्ण भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपली श्रद्धास्थळं नष्ट झाली होती त्या त्या ठिकाणी जाऊन त्या श्रद्धास्थळांचं पुनर्निर्माण हे त्यांनी केलं. आज आपण काशीचं जे काही मंदिर, आता तर नवीन कॉरिडॉर तयार झाला आहे, पण त्याच्यावर हल्ला केल्यानंतर औरंगजेबाने ते तोडल्यानंतर त्या ठिकाणी मशीद बांधल्यानंतर पुन्हा एकदा त्याचं संवर्धन करून तिथेच एक मंदिर बांधायचं हे काम जर कोणी केलं असेल तर ते अहिल्यादेवींनी या ठिकाणी केलं.
अयोध्या असेल, नाशिक असेल, द्वारका असेल, पुष्कर असेल, ऋषिकेश असेल, जेजुरी असेल, पंढरपूर असेल, गया असेल, उदयपूर असेल, चेंढी, या सगळीकडे त्यांनी मंदिरे बांधली. आणि याशिवाय सोरटी सोमनाथ, ओंकारेश्वर, मल्लिकार्जुन, औंढ्या नागनाथ, काशी विश्वेश्वर, विष्णुपाद, महाकालेश्वर या सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार हा अहिल्यादेवी होळकर यांनी त्या ठिकाणी केला. एवढंच नाही तर वाराणसी, प्रयाग, पुणतांबे, जांब, त्र्यंबकेश्वर, नाशिक या सगळ्या ठिकाणी नदीला विस्तीर्ण घाट त्यांनी तयार केले. गोकर्ण, महाबळेश्वर, उज्जैनी, रामेश्वर, भीमाशंकर या सगळ्या ठिकाणी त्यांनी अन्नछत्र उघडली, कारण त्या काळामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक जायचे आणि गरीब गरीब लोक जायचे, त्यांच्याकरताही अन्नछत्र उघडण्याचं काम हे अहिल्यादेवींनी केलं. आणि आपला कणखरपणा देखील त्यांनी वेळोवेळी दाखवला. त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात जनता, हे आताचा मध्य प्रदेश असेल, थोडा उत्तर प्रदेशचा भाग असेल, महाराष्ट्राचा भाग असेल, या सगळ्या भागामध्ये मनरूप सिंग नावाचा एक डाकू होता जो लोकांना फार त्रास द्यायचा. लोक अहिल्याबाईंजवळ गेले आणि त्यांनी अत्यंत कणखर भूमिका घेऊन त्याला केवळ पकडलंच नाही तर त्याला फाशी देण्याचं काम देखील या ठिकाणी अहिल्याबाईंनी केलं. होळकरांची जी टांगसाळ होती त्याच्या नाण्यावर बिल्वपत्र आणि शिवलिंग याची छाप होतं आणि धर्मपरायणता त्यांची जी होती त्याला कुठल्याच प्रांताची मर्यादा नव्हती. आणि म्हणूनच आसेतू हिमाचल त्यांचं नाव हे आज घेतलं जातं. त्यांनी धर्मशाळा, पांथशाळा, आश्रमशाळा, विद्वानांकरता वेगवेगळ्या प्रकारच्या अध्ययनशाळा या सगळ्या गोष्टी बांधल्या. आणि विशेषतः आपल्याला कल्पना आहे की वेळीच पाण्याचं महत्त्व ओळखणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होत्या. त्यामुळे पाण्याच्या सोयीकरता बारवा असेल, जलकुंडे, विहिरी, तलावांची निर्मिती. अठ्ठावीस वर्षाची त्यांची कारकीर्द होती. त्यांच्या अठ्ठावीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या राज्यामध्ये एकदाही दुष्काळ पडलेला आपल्याला दिसत नाही. दुष्काळामुळे लोक होरपळले आहेत, पिण्याचं पाणी नाही आहे, शेतकरी होरपळला आहे. इतकं उत्तम पाण्याचं नियोजन हे त्यांनी केलं. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा अहिल्यादेवी असतील, यांचं जे जलसंधारण आहे हे इतकं प्रभावी आहे की आजही आपण जलयुक्त शिवार सारखी योजना जेव्हा राबवतो त्यावेळी त्या योजनांची प्रेरणा त्या ठिकाणून आपल्याला मिळते. इतक्या मोठ्या उंच उंच गडांवर, दुर्गांवर पुरेल एवढं पाणी साठवणं, त्याचा योग्य साठा तयार करणं, पावसाचा थेंबन थेंब त्या ठिकाणी साठवला जाईल असा प्रयत्न करणं, या सगळ्या गोष्टी त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतात. व्यवस्थापन शास्त्राचे धडे देखील आपल्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्याकडनं घेता येतील. योग्य कामाला योग्य माणूस निवडणं ही त्यांची हातोटी होती. बारीक सारीक सूचना असतील, चोख अंमलबजावणी, स्वतः लक्ष देऊन या सगळ्या गोष्टी त्या करायच्या आणि मोहिमांचं काटेकोर नियोजन त्या स्वतः करायच्या. बंदुका आणि तोफांचे कारखाने त्यांनी सुरू केले आणि त्या कारखान्यांच्या माध्यमातनं आधुनिक पद्धतीनं बंदुका आणि तोफा कशा तयार करता येतील याचा प्रयत्न त्यांनी त्या काळामध्ये केला. वेगवेगळ्या दूरदूरच्या प्रदेशामध्ये त्या शिबिरं लावायच्या आणि त्यातनं आपल्या मोहिमा पूर्ण करायच्या. खरं म्हणजे त्यांचं जे व्यवस्थापन होतं ते देखील अतिशय उत्तम अशा प्रकारचं व्यवस्थापन होतं. आपल्याला माहिती आहे, जरा मागे गिरीश भाऊ,
जागेवर येऊन बस. तु- तुम्ही
हा गिरीश भाऊ इकडे बसून आम्हाला थोडं मार्गदर्शन करा.
सन्मान्य मंत्री महोदयांनी जागेवर बसावं.
त्याचं उत्तर याच्यावर नाही देता येत, टाकून दिलेलं असं म्हटलं. अध्यक्ष महोदय, धर्मो रक्षती रक्षिता आपण म्हणतो, याचं आपल्या कृतीतून काम कोणी केलं असेल तर ते अहिल्यादेवींनी केलं. आपली संस्कृती ही भोगापेक्षा त्यागावर उभी आहे आणि त्याच त्यागपूर्ण पद्धतीने त्यांनी संस्कृती आणि धर्माचं रक्षण केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. खरं म्हणजे पंढरपूरच्या विठुरायावर प्रत्येकाची श्रद्धा आहे, पण तो काळ असा होता की आक्रमणाचा काळ होता, अनेक अडचणी होत्या. ज्यावेळी अहिल्यादेवींच्या लक्षात आलं की त्या ठिकाणी नैवेद्याची सोय करणं देखील कठीण जात आहे. तर त्यांनी सांगितलं यापुढे ही नैवेद्याची सोय होळकर घराणं करेल आणि त्यांनी त्या काळामध्ये या विठुरायाच्या नैवेद्याची सोय ही स्वतःकडे घेतली आणि अनेक वर्ष अनेक शतकं ती त्या ठिकाणी चालली. खरं म्हणजे हे सगळं करत असताना त्यांच्या राज्यामध्ये कुठलाही भेदभाव आपल्याला पाहायला मिळत नाही. त्या आवश्यक असेल तेव्हा कठोर झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात, अन्यथा त्या मातेच्याच भूमिकेत आपल्याला पाहायला मिळतात. आणि या दोन्ही भूमिका अतिशय ज्याला आपण समर्थपणे म्हणतो अशा प्रकारे त्यांनी निभावलेल्या आहेत. खरं तर मल्हाररावांच्या निधनानंतर त्यांनी होळकरांची राजधानी ही इंदोरमधनं माहेश्वरमध्ये आणली आणि आपल्यापैकी जे लोक महेश्वरला गेले असतील ते पाहू शकतात की ते आधुनिक पद्धतीनं त्यांनी ते शहर वसवलेलं आहे. अत्यंत सुंदर, अत्यंत ज्याला म्हणतो आपण वास्तू आणि स्थापत्यशास्त्र याचा संगम करून त्या ठिकाणी त्यांनी ते शहर वसवलं आणि जगभरातले चांगले कलावंत, जगभरातले चांगले आर्टिसन यांना तिथे आणलं जायचं, त्यांना तिथे संधी दिली जायची. देशभरातनं त्यांनी उत्तम विणकर हे माहेश्वरला आणले आणि वस्त्रोद्योगाला चालना दिली. आजही माहेश्वरची साडी ही जगप्रसिद्ध आहे, त्याची निर्मिती ही अहिल्यादेवी होळकरांनी त्या काळामध्ये सुरू केली. जनसामान्यांची काळजी घेताना त्यांनी पशुपक्ष्यांकरताही जंगल, कुरण, पिण्याच्या पाण्याचे पाणवठे हे मोठ्या प्रमाणात तयार केले. अगदी मुंग्यांकरता साखर ठेवण्याची व गोड ठेवण्याची पद्धत देखील त्यांनी त्या काळामध्ये सुरू केली आणि पाण्यातल्या माशांकरताही खाद्य तयार करून त्यांना उपलब्ध करून द्यायचं, अशा प्रकारची संवेदनशीलता ही आपल्याला त्यांच्यामध्ये पाहायला मिळते.